काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस तसेच माजी अध्यक्ष, चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक संतोष सिंह रावत यांच्या नेतृत्वाखाली काल नगरपरिषद निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. नगराध्यक्ष पदासाठी एकता प्रशांत समर्थ तर 20 नगरसेवक पदांच्या उमेदवारांनीही अर्ज सादर केले. सकाळी 11 वाजता काँग्रेस भवन येथून वाजत गाजत भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आले. शहरातील गांधी चौकात ही रॅली पोहोचली. इथं महात्मा गांधी यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून एकता समर्थ यांनी निवडणुकीच्या लढाईची सुरुवात केली. यानंतर सर्व उमेदवार, पदाधिकारी व असंख्य कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत तहसील कार्यालयात पोहोचून निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार मृदुला मोरे यांच्याकडे उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आला. संपूर्ण वातावरणात उत्साह, जल्लोष आणि काँग्रेस कार्यकर्त्यांमधील दृढ ऐक्य जाणवत होते. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष विजय चिमड्यालवार, राकेश रत्नवार, प्रशांत समर्थ, तालुका अध्यक्ष गुरुदास गुरनुले यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्त्यांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.